कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळेल या आशेवर असलेल्या आमदार भरत गोगावले यांचा आशाभंग झालाय. आमदार भरत गोगावले यांना पालकमंत्री न केल्यामुळे गोगावले समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर निषेध व्यक्त केला. चौथ्यांदा आमदार झालेल्या भरत गोगावलेंची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली असली तरी पालकमंत्रीपदाच्या परीक्षेत मात्र ते नापास झाल्यात. अदिती तटकरे यांची पुन्हा एकदा पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. काल रात्री पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर मंत्री भरत गोगावले यांचा पत्ता कट झाल्याचं दिसून आलं. यानंतर महाड तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली आहे.
आपल्या महायुतीतले एकूण 6 आमदार असून देखील आज एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या महायुतीमध्ये असू देत तरी पण आपल्या 6 आमदारांपैकी कोणाचा विचार न करता आज इतर ठिकाणी जे पालक मंत्रिपद दिलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर आज इथे उतरलेलो आहोत. आज आपण पाहतोय जे आमदार साहेब आज दोनदा म्हणजे मागच्या वेळेस पण असं झालं आणि आता पुन्हा दुसऱ्यांदा असं होतंय आणि ज्या पालकमंत्रीपदाची आज खरोखर आज आम्हीच नाही तर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व रायगडची जनता वाट पाहत होती, ते आज पालकमंत्रीपद आमदार साहेबांना न मिळता इतर ठिकाणी जात आहे, त्याचा खरोखर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आमच्या आमदार साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं ही आमची मागणी आहे. ही जर मागणी पूर्ण झाली नाही, ही मागणी पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा धरलात तर इथे फक्त एकच राष्ट्रवादीची सीट आली असताना जाणून बुजून हा पालकमंत्री आमच्यावर लादलेला आहे, तो आम्ही मान्य करणार नाही. तसेच मागच्या वेळी देखील आम्ही 2.5 वर्षापूर्वी आम्हाला हा पालकमंत्री नको म्हणून तो पालकमंत्री आम्ही घालवलेला होता आणि आता आम्हाला पुन्हा तोच पालकमंत्री जाणून बुजून दिलेला आहे. आम्हाला पालकमंत्री नसून आम्हाला पालकमंत्री भरतशेठ गोगावले साहेब पाहिजेत, म्हणून आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे.